आणि एक महत्त्वाची बातमी आहे, मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधामध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी आंदोलनाविरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. फौजदारी रिट याचिकेवर बावीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. आंदोलनाला परवानगी नाकारण्याची मागणी आता कोर्टाकडे गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. तर काँग्रेसचे माजी कार्यकर्ते मनोज जरांगे राज्याला डिस्टर्ब करत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर गुणरत्न सदावर्ते यांनी ही टीका केली आहे. मुंबईसारखे वैश्विक शहर बंद पाडण्याचं राजकारण सुरू असल्याचं देखील सदावर्ते यांनी म्हटलंय. हायकोर्टानं आमचं ऐकून आम्हाला पुढील तारीख दिल्याचं देखील सदावर्ते यांनी सांगितलं. कायदा आणि संविधानापेक्षा मनोज जरांगे मोठे नाहीत असं देखील गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय.
सोबत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आहेत. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि त्यांच्या या वक्तव्यावरती आता त्यांनी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, नेमकं कुठल्या मुद्द्यांना धरून तुम्ही ही रिट पिटिशन दाखल केली आहे?
बघा, लक्षात घ्या की काँग्रेसचे माजी कार्यकर्ते मनोज जरांगे हे महाराष्ट्राला सातत्यानं डिस्टर्ब करत आहेत. मग त्यांच्या कार्यकर्त्यांकरवी हल्ले, आस्थापनांच्या जाळपोळी, गाड्यांची तोडफोड हे सगळं आपण सिरीज पाहत आहोत. पोलिसांवरल्या हल्ल्यांवर सुद्धा गुन्हे कसे मागे घ्यायचे, कसा दबाव आणायचा, हे सगळं चाललेलं आहे. ब-, सव्वीस तारखेला हा मनोज जरांगे मुंबईत येणार आहे. सांकेतिक भाषेत हा मनोज जरांगे बोलतो की, म्हणजे म-, याला टार्गेट करू, कशाला, स्टॉक एक्सचेंजला. तो बोलतो की मंत्रालय टार्गेट करू, मंत्र्यांच्या घरात घुसू, आंदोलनाच्या नावाखाली गलिच्छ राजकारण करावं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता माननीय मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली की त्याला थांबवावं, तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा, अटक व्हावा, सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, याच्याकरिता याचिका दाखल करण्यात आली.
मनोज जरांगे पाटील ज्यांना सरकार देखील रोखू शकत नव्हतं, आता तुमच्या याचिकेमार्फत कायदा मनोज जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखेल का?
म-, सर्वोच्च माननीय उच्च न्यायालयाच्या अधिकारापेक्षा जरांगे मोठा नाही, भारताच्या संविधानापेक्षा जरांगे मोठा नाही. आणि त्यासोबतच त्याही पुढे जाऊन सांगतो, जरांगे हा कोणत्याही पद्धतीनं जातीच्या नेतृत्व म्हणून दुसऱ्यावर अत्याचार करू शकत नाही. दोन, दोन जातीत तेढ निर्माण करण्याची मुभा जरांग्याला नाही.
Akshay Kudkelwar, T V nine Marathi, Mumbai.